हातात सिगरेट बेडवर बसून ओढतायत, बेडखाली पैशांची मोठी बॅग आणि फोनवर बोलतायत. हे आहेत हे मंत्री महोदय संजय शिरसाट. सध्या त्यांचा हा बेडरूममधील व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. मंत्र्यांचं असं कृत्य समोर आल्याने खळबळ उडाली. काल आयकर विभागाची नोटीस आणि आज हा व्हिडिओ, त्यामुळे संजय शिरसाट चांगलेच जाळ्यात अडकलेत. नेमका विषय काय आहे हेच सांगतो. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी असा दावा केला होता की माझ्याकडे व्हिडिओ आलाय, त्यात हे मंत्री महोदय पैशाचं बंडल भरलेली बॅग बाजूला घेऊन बसलेत, हे चित्र पुरावे सर्वत्र जातात असा दावा केला होता. मात्र आता राऊतांचा दावा खरा ठरताना दिसतोय. विशेष म्हणजे मंत्री संजय शिरसाट यांनी या व्हिडिओबद्दल कबुली देखील दिली, पण शिरसाट काय म्हणाले हे एकदा पहा.
आताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? का काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहे त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना.
व्हिडिओ बेडरूम मधला आहे, पण ही बॅग कपड्यांनी भरलेली आहे, ही पैशाची बॅग नाही असा दावा करत शिरसाटांनी राऊतांचा पैशांचा आरोप फेटाळलाय. खरं तर कालच संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली. विट्स हॉटेल प्रकरणात ही नोटीस पाठवण्यात आली आहे. शिरसाटांनी या हॉटेल खरेदी प्रकरणात 43 कोटींचा घोटाळा केलाय असं म्हटलं जात आहे. बाजारभावानुसार विट्स हॉटेलची किंमत 110 कोटी रुपये, पण मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाने ते हॉटेल 67 कोटी रुपयांना खरेदी केलं असा आरोप अंबादास दानवे यांच्यासह विरोधकांनी केला आहे. या प्रकरणात शिरसाटांना नोटीस पाठवण्यात आली आहे. एकीकडे ही नोटीस पाठवण्यात आली, यामध्ये संपत्तीचा देखील लेखाजोखा मांडण्यात आलाय आणि त्यात भर म्हणून हा बनियनवर बसलेले आणि बाजूला पैशांची बॅग असलेला व्हिडिओ समोर आलाय. यामुळे आता शिरसाटांच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे. आयकर विभागाच्या नोटीस प्रकरणात शिरसाटांची चौकशी होण्याची शक्यता आहे, तर इकडं व्हायरल होणाऱ्या व्हिडिओची देखील वरिष्ठ पातळीवर दखल घेतली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिरसाटांच्या बाजूने हळूहळू फास आवळत चाललाय की काय हा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.